उद्योजकांनी राजकारणी मंडळींनी समाजसेवकांनी विभागाचं सहकार्य आहे जेणेकरून अधिकाधिक नवीन प्रयोग जळगाव करता येतील पुढील प्रयोग असेल पी कंट्रोलिंग डिव्हाइस क्युबा डायविंग आपले मोबाईल तयार राहा सज्ज राहा आमच्या पर्यटन विकास महामंडळाचे एम डी सर्व अधिकारी सर्व पदाधिकारी उपस्थित आमदार मागितलं आज फेस्ट तर म्हणजे अगदी तीन दिवसापूर्वी सुरवशी साहेबांनी आमचे त्यांनी मला सांगितलं की आपण असं असं रोग या ठिकाणी करू शकतो आणि मी तात्काळ त्यांना मंजुरी दिली मी म्हटलं लवकर आमच्या मेरूळला या जळगावला चला आणि जळगावकरांना काहीतरी या संदर्भामध्ये माहिती द्या त्यांना या सगळा आनंद लुटू द्या आणि म्हणून मी तीनच दिवसामध्ये सगळी तयारी केली आणि आपण या ठिकाणी अतिशय सुंदर असा वॉटर स्पोर्ट्स हा खेळ पाण्यामधला या ठिकाणी बघितलेला आहे अनेक वेगवेगळे इव्हेंट आहेत मला वाटतं आता ऊन आहे म्हणून गर्दी पण नाही फार प्रसिद्धी झालेली नाही पण तीन दिवस मला वाटतं इथे यात्रा भरेल अशा पद्धतीने आपण असं सुंदर असं नियोजन या कार्यक्रमाचं केलं त्याबद्दल सुरेश मी आपले आपल्या सगळ्या टीमचे त्या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो बेरूण तलाव हा जळगावचा खरं म्हणजे एक आकर्षण म्हणजे एवढा मोठा तलाव असेल की त्या आजूबाजूला बसायला फिरायला वगैरे कुठली जागा नाही आहे मी सहा महिन्यापूर्वीच ठरवलं त्याचा सगळा सर्वे केला आणि त्या बाजूला एक सुंदर अशी चौपाटी वीस कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहेत तसं मी वीस कोटी रुपये खर्च करून आपण चौपाटीच या ठिकाणी उभी करतो मला वाटतं अशोक भाऊ जैन आहेत राजू मामा याचा आग्रह होता या ठिकाणी त्या संदर्भामध्ये सगळं काम ठरलेलं आहे कॉन्ट्रॅक्टर ठरलेलं आहे लवकरच त्या कामाला सुरुवात होईल आणि जळगावकरांना फिरण्यासाठी अतिशय आपली हाकाची जागा त्या ठिकाणी आता तयार होणार आहे पण आज हा खेळ बघितल्यानंतर या ठिकाणी मला असं वाटलं की खरंच एवढं मोठं पाणी आपल्याकडे आहे तलाव आपल्याकडे आहे आणि सगळं उपलब्ध असताना या ठिकाणी आपण का कायम स्वरूपी अशी व्यवस्था करू नये आणि म्हणून मी आज ठरवलं अधिकाऱ्यांना सांगितलं मुंबईला आमच्या सेक्रेटरीना फोन केला आहे की पंधरा ते वीस कोटी रुपये आपण इथे जेवढे इव्हेंट आहेत ते जर आपण बघितले तर दहा बारा पंधरा कोटी रुपयामध्ये ते सगळे इव्हेंट आहेत जेटीलाच चार कोटी रुपये लागतील आणि बाकी दहा कोटी रुपयामध्ये सगळ्यात जेवढ्या या ठिकाणी छोट्या मोठ्या बोट आहेत स्पीड बोट आहेत त्या ठिकाणी येऊ शकतात आणि म्हणून मी सांगितलं की पंधरा कोटी रुपये आजच्या ज्या ठिकाणी मंजूर करा ते मी मंजूर केलेले आहेत तर आपलं माझ्याकडे आहे पर्यटन खातं आणि त्यातूनच आपण था कायमस्वरूपी जळगावकरांना आता ही व्यवस्था तयार करून देणार आहोत लागेल दोन तीन महिने लागतील अजून दोन तीन महिने लागतील पण मला असं वाटतं की या आठ दिवसामध्ये ट्विटर प्रोसेस आपण संपवून टाकू काम कोणातरी देऊन टाकू आणि महिनाभरामध्ये दीड महिन्यामध्ये या ठिकाणी आपल्याला हा खेळ या ठिकाणी सुरू दिसेल मला वाटतं जळगावकरांसाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी आहे असं म्हणायला या ठिकाणी हरकत नाही आणि पर्यटनाच्या माध्यमातून मी आधी सांगितलं की पर्यटन हे खरं म्हणजे रोजगार एक साधन आहे आर्थिक उन्नती त्याबरोबर होतेच पण त्याबरोबरच एक मोठा रोजगार आता आपण या ठिकाणी बघितलं असेल तर इथे म्हणजे पन्नास जणांना रोजगार मिळतो यातून या खेळामधून पन्नास जणांना कायमस्वरूपी रोजगार त्या ठिकाणी मिळतो मग यातून अजून येणारे असतात पार्किंगची व्यवस्था होती तिथे वाला तर इथे चालतं हॉटेल आहेत रेस्टॉरंट आहे चढण्यावाला आहे फुटाण्यावाला आहे अशी जर संख्या गेली तर मग ती शेकड्यामध्ये आहे आणि म्हणून मला वाटतं की हे पर्यटन हा उद्योग म्हणून आपण बघितला पाहिजे लोकऱ्याचं साधन देणारा हा माध्यम आहे असं आपण त्या ठिकाणी बघितलं पाहिजे आणि म्हणून आता आम्ही खूप चालना मला एकच वर्ष झालं या खात्यामध्ये घेऊन पण दोन तीन दिवसामध्ये सिंधुदुर्गला आम्ही हॉटेल ताज फाईव्ह स्टार हॉटेल आहेत एकशे एकवीस एकशे वीस एकरमध्ये आम्ही त्याची सुरुवात करतो आहोत त्याचबरोबर सिंधुदुर्गमध्ये स्कूबा डायव्हिंग त्या ठिकाणी नेहमीकडून आम्ही एक मोठी त्याची आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे त्याच्यावर प्रक्रिया करून आम्ही ते पाण्यामध्ये सोडणार खोल पाण्यामध्ये आणि त्यानंतर मग तिथे स्कुबा डायव्हिंग करून सगळे पर्यटक जे आहेत ते खाली जाऊन त्या ठिकाणी बघतील त्याच्यावर अशी ट्रीटमेंट केली जाते की त्याच्यामुळे सगळे मासे सगळे वन्य प्राणी जे समुद्र प्राणी जे असतात ते त्या ठिकाणी आकर्षित होतात आणि ते बघण्याची चांगली संधी पर्यटकांना त्या ठिकाणी मिळते आणि खाली पाण्याखाली जाऊन जसं आपण जमिनीवर वावरतो तसं खाली जाऊन आपण त्या ठिकाणी सगळा हा आनंद लुटू शकतो पण स्कुबा डायव्हिंग त्या ठिकाणी आपण सुरू करतो होमेंटोमुळे फायव्ह स्टार हॉटेल गेल्या तीस वर्षापासून अडचणीमध्ये होतं त्याला पूर्ण परवानगी आपण दिल्या त्याची सुरुवात सुरुवात आपण त्या ठिकाणी आता केलेली आहे दोन तीन दिवसापर्यंत उद्घाटन आमच्या अजून त्या ठिकाणी आहे मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वगैरे त्या ठिकाणी येणार आहे हॉटेल ताजचा पायाभरणीचा ता कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही करतो आहे तीस तीस वर्षापासून हे प्रकल्प रखडलेले आता आम्ही खूप मागे लागून मेहनत करून या चार सहा महिन्यामध्येच त्यांना या ठिकाणी परवानग्या दिलेल्या आहेत महाराष्ट्र तसा टुरिझमचा दुसरी अतिशय महत्त्वाचा आहे महत्त्वाचा प्रदेश आहे इथे सगळं काही आहे तिथे लेण्या आहे तिथे प्राचीन मंदिरं आहे तिथे अभयारण्य आहेत इथे थंड हवेची ठिकाणं आहेत इथे लेण्या आहेत इथे सगळं काही आहे वॉटर बॉडीज या ठिकाणी आहेत अजिंठा एलोरासारखे ठिकाणं जे प्रसिद्ध या ठिकाणी आणि म्हणून मला असं वाटतं आहे की पर्यटनाला जर आपण थोडी चालना दिली तर यातून खूप चांगला रोजगारही निर्माण होऊ शकतो आणि म्हणून आमचा हा प्रयत्न या ठिकाणी आहे गोव्यासारखं छोटंसं राज्य आहे सिंधुदुर्गपेक्षाही त्याचा समुद्रकिनारा छोटा आहे आपल्याला साडेसातशे किलोमीटरचा समुद्रकिनारा महाराष्ट्राला आहे पण दुर्दैवाने आमच्याकडे आजपर्यंत तो कोकणामध्ये समुद्रकिनाऱ्यावर एकही फाईव्ह स्टार हॉटेल नव्हतं एकही न एक आता त्याची सुरुवात आम्ही केली फॉमेंट तर सुरू होतंय उद्या परवा ताज हॉटेलची सुरुवात त्या ठिकाणी होते गोव्यासारख्या राज्यामध्ये सत्तावीस फाईव्ह स्टार हॉटेल आहेत आणि आमच्याकडे एक सुद्धा नाही त्यांच्यापेक्षा मोठा आमचा प्रदेश असल्यामुळे म्हणजे असल्यावर सुद्धा आमचा जो समुद्रकिनारा आहे तो त्याच्यापेक्षा मोठा असल्यावर सुद्धा एकही फाईव्ह स्टार हॉटेल आहे त्यामुळे पर्यटक यायला नाराज असतात आणि म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टींना आता चालना दिलेली आहे आणि या माध्यमातून आज मी या ठिकाणी घोषित करतो पुन्हा की मेरूटसाठी आता पंधरा कोटी रुपये या जत्र सगळ्या खेळांसाठी आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत जलस वॉटर स्पोर्टसाठी आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत त्याचबरोबर चौपाटी जी आहे तिला वीस कोटी या ठिकाणी दिलेले आहे मला वाटतं इथे सहा महिन्यामध्ये जळगावकरांना फिरण्यासाठी विरवण्यासाठी अतिशय सुंदर अशी जागा आम्ही या ठिकाणी तयार करणार आहोत अशी ट्रेन म्हणजे आशिया खंडातली सुंदर ट्रेन तिला म्हणावी लागेल त्याच्यामध्ये सगळं राहण्याची व्यवस्था सगळं निवासाची व्यवस्था खाण्यापिण्याची व्यवस्था त्याच्यामध्ये लायब्ररी आहे ई लायब्ररी आहे सगळ्या खेळ स्पोर्ट्स आहेत अशी जी ट्रेन आहे त्याच्यामध्ये फॉरेनर खूप त्या ठिकाणी प्रवास करत असतात ही ट्रेन आहे आता इथं कार्यकाळ मला वाटतं पंचवीस सत्ता अठ्ठावीसचा संपतो सत्तावीसचा संपतो आहे आणि तर आम्ही नवीन ट्रेनला आता मंजुरी दिली आहे ते तिथे शेवस्थान असेल अतिशय आपण एखाद्या मोठ्या फायव्ह स्टार हॉटेलमध्ये आहोत की काय आणि त्या ट्रेनमध्ये जोपायचं ते राहायचं तिथे ती गाडी थांबेल तिथून पर्यटन करून जायचं परत संध्याकाळी त्या ट्रेनमध्ये झोपायचं म्हणजे हॉटेलला दा जायची तुम्हाला गरज नाही अतिशय शे सुंदर अशी शेम त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था होऊन चांगली आहे पॅन्टे सुंदर आहे चोवीस तास सगळी सेवा त्या हॉटेलमध्ये ट्रेनमध्ये त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि तिची सुरुवात आता आम्ही पुन्हा नवीन मांडणीची त्याला मंजूर देऊन या ठिकाणी केलेली आहे पण म्हणून टुरिझम डिपार्टमेंटच्या माध्यमातून हे राज्य देशामध्ये सगळ्यात अग्रेसर कसं होईल यासाठी आमचा प्रयत्न या आहे आणि त्यासाठी आम्ही नवीन टुरिझम पॉलिसी पर्यटन पॉलिसी आम्ही गेल्या दोन महिन्यापूर्वी या ठिकाणी आणलेली आहे मला वाटतं की देशातली सगळ्यात उत्तम अशी पॉलिसी आहे सर्वोत्तम पॉलिसी आहे सगळ्या राज्यांचा विचार करून म्हणजे जे अतिशय अग्रेसर आहे टुरिझममध्ये मग केरळ सारखं असेल उत्तराखंड असेल आता राजस्थान गुजरात यांनी काय काय केलेलं आहे त्यांचा सगळा अभ्यास करून त्याच्याही पुढे आपल्याला गुंतवणूकदारांना काय देता येईल त्या संदर्भात विचार करून आम्ही पॉलिसी तयार केलेली आहे आणि या पॉलिसीच्यामुळे आज अनेक उद्योजक अनेक गुंतवणूकदार आमच्याकडे आता विचारायला आलेले आहेत की आम्हाला हे हॉटेल सुरू करायचं आम्हाला फाइव स्टार हॉटेल सुरू करायचं आम्हाला रिसॉर्ट या ठिकाणी घ्यायचं आहे आमच्या ज्या प्रायव्हेट प्रॉपर्ट्या होत्या त्या आम्ही आता विकसकांना विकास करण्यासाठी त्या ठिकाणी देतो डेव्हलप करण्यासाठी देतो आणि म्हणून मला असं वाटतं की या निमित्ताने अतिशय एक चांगली चालना या पर्यटन खात्याला मिळेल आई या योजनेच्या माध्यमातून आम्ही महिलांचं प्रें� बस त्यांना स्वतःच्या पाया करण्यासाठी अतिशय चांगला निर्णय शासनाने या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्यातून महिलांना कर्ज द्यायचं त्यांनीच ठिकठिकाणी अशा पर्यटनस्थळी आपले छोटे मोठे घरं बांधायचे छोटे मोठे रेस्टॉरंटसाठी त्या ठिकाणी घरं बांधायचे आणि पर्यटकांना त्या ठिकाणी दिवाऱ्यासाठी जेवणासाठी व्यवस्था करायची त्याची नोंद आमच्याकडे या ठिकाणी राहील पर्यटकांना आम्ही त्या ठिकाणी सोतो की तुम्ही इथे जा अशा दृष्टीने महिलांना सुद्धा एक चांगला पर्यटनामध्ये त्यांचा सहभाग त्या दृष्टीने नोंदवता येणार आहे पण अशा अनेक योजना आहेत पंतप्रधान तर खूप स्वप्न आहे की हा देश फडणवीस दिवशीने हा अग्रेसर असला पाहिजे पुढे असला पाहिजे जगामध्ये अनेक देश असे आहेत की ते फक्त पर्यटनावर चालतात त्यांची सगळी आर्थिक जी घडी आहे ती पर्यटनावर अवलंबून आहे आणि म्हणून आपण आपल्याकडे सगळी सुबत्ता असताना सगळा निसर्ग असताना आपण मागे का आणि म्हणून मला असं वाटतं की आपण आता या काही वर्षामध्ये मागे राहणार नाही त्या आमची पावलं पुढे चाललेली आहेत आज आपण इतका वेळ वेळपर्यंत ठिकाणी थांबलात मला याला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आपल्या सर्वांचे आभार मानतो तीन दिवस जळगावकरांनी या कार्यक्रमाचा मनबुराक आनंद लुटावा या ठिकाणी यावं मला वाटतं एखाद दोन दिवस आपल्याला जर गर्दी बघून लांब होतो आले तर आपण निश्चित त्याचाही विचार करू म्हणून घड शक्यो तीन दिवसात होणार नाही आता पहिल्या दिवस झाला तर मला वाटतं आपण पाच दिवस अजून दोन दिवस वाढून घेऊ गर्दी एक दिवसात बघून त्या ठिकाणी आपण दोन दिवस वाढून घेऊ परंतु कायमस्वरूपी आपल्या ही व्यवस्था बेरूणमध्ये या ठिकाणी करायची आहे हे पुन्हा मी या ठिकाणी घोषित करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र